बघितले ना तुम्ही, हा तांदळाचा बॉबी पापड आहे आणि किती खुसखुशीत झालेला आहे पापड. आपण तांदळाच्या पिठाचे पापड करणार आहोत, तेही आपण पीठ नाही करणार, तांदूळ वाटून आपण त्याचे पापड करणार आहोत, म्हणजे पळी पापड आपण करायचे आहेत. आणि हे पापड अतिशय खुसखुशीत होतात, त्याचबरोबर इतके चविष्ट लागतात ना, काय सांगू तुम्हाला. अतिशय सोप्या पद्धतीने आपण तांदळाचे पापड कसे करायचे हे बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. unhali valvan करण्याची सुरुवात घरोघरीच झालेली आहे आणि आपण याच्या आधी सांडगे कसे करायचे ते बघितले, त्याचबरोबर साबुदाणा पापडही करून बघितले. आता आपण तांदळाचे पापड कसे करायचे हे बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ही पद्धत फॉलो करून हे तांदळाचे पापड बनवा, तुम्हाला खूप आवडतील. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तांदळाचे पापड करण्यासाठी मी या भांड्यामध्ये तांदूळ घेतले आहे अर्धा किलो. हा रेशनचा तांदूळ मी घेतलेला आहे. तुम्ही आहे ना याच्या जागी दुसरा तांदूळ घेतला तरी चालेल, पण तांदूळ हा अख्खा आणि जाडा असावा. हा तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुतल्याने पापड दिसायला छान दिसतात, त्याचा कलर छान येतो. म्हणून आपण तांदूळ आहे ना 2 ते 3 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. मोठ्या भांड्यामध्ये मी हे अर्धा किलो तांदूळ घेतले आहे. याच्यामध्ये पाणी टाकून हे तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर याला भिजत घालणार आहे. हा तांदूळ मी आहे ना सकाळी धुते आहे आणि भिजत घालणार आहे. आपण 7 ते 8 तास तांदूळ भिजवायचे आहेत, त्यानंतर ते वाटून घ्यायचे आहेत. इडली करताना आपण जसं तांदूळ भिजत घालतो आणि वाटतो ना त्याच पद्धतीने आपण करायचं आहे, फक्त याच्यामध्ये डाळ नाही टाकणार आपण. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि 7 ते 8 तास आपण हा तांदूळ चांगला भिजवून घेऊया. तांदळामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तांदळाच्या वरती 1.5 इंच पाणी येईल इतकं पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि रात्री आपण हे तांदूळ वाटून घेणार आहोत. 7 ते 8 तास झालेले आहेत. आता तांदूळ आहे ना चांगला भिजलेला आहे. आता आपण हे तांदूळ वाटून घेणार आहोत. यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडे थोडे तांदूळ टाकूया आणि ते वाटून घेऊया. तांदूळ वाटताना जास्त पाणी टाकायची गरज नाहीये. तांदूळ चांगला भिजला असेल तर तो लगेचच वाटला जाईल, जास्त पाणी टाकायची गरज पडणार नाही. 7 ते 8 तासात तांदूळ अगदी चांगला भिजतो. आता आपण हा मिक्सरला फिरवून घेऊया आणि अगदीच बारीक पेस्ट नाही करायची याची. आपण इडलीला जसं वाटतो ना तशा पद्धतीने आपल्याला हा तांदूळ वाटून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ हे वाटून घ्यायचे आहेत. लागलं तर तुम्ही थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकू शकता. पाणी आपण हे तांदूळ भिजवलेलं आहे ना ते नाही टाकलेलं, लागलं तर आपण दुसरं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, पण पाणीही जास्त टाकायची गरज नाहीये. अगदी थोडंसं पाणी टाकून आहे ना तुम्ही तांदूळ बारीक करू शकता, अगदी छान बारीक होतात. तांदूळ भिजवलेलं पाणी का नाही टाकायचं, कारण याने पापडाचा कलर हा बदलू शकतो, काळपट येऊ शकतो. म्हणून आपण वेगळं पाणी टाकून हे तांदूळ बारीक केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ बारीक करायचे आहेत. अर्धा किलो तांदूळ आपण भिजवले होते, ते वाटून झालेले आहेत. आता आपण हे झाकून ठेवणार आहोत रात्रभर. रात्रभर आपण हे फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे पापड करायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा पीठ चांगलं भिजलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर पापड करायचे. हे पीठ फर्मेंट होऊ द्यायचं नाही, नाहीतर ना पापड खायला आंबट लागतात. म्हणून आपण रात्री उशिरा वाटण केलं आणि सकाळी लवकर याचे पापड करणार आहोत. तुम्ही जर हे दुपारपर्यंत ठेवलं ना तर हे पीठ आंबून जाईल आणि याचे पापड ना खायला आंबट लागतील. म्हणून आता मी सकाळी सकाळी हे पापड करायला घेणार आहे. आता हे तांदळाचं बॅटर आपल्याला शिजवायचं आहे. यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवणार आहे पातेलं भरून. जेवढं बॅटर आहे ना त्याच्या 5 पट पाणी मी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. याच्यावरती झाकण ठेवून पाणी लवकर उकळून घेतलं आहे मी. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण हे तांदळाचं बॅटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस मी कमी करणार आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. 2.5 चमचे मीठ मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याचबरोबर पापड खारही आपल्याला टाकायचा आहे. 1.5 चमचा पापड खार मी याच्यामध्ये टाकलेला आहे. पापड खारने काय होतं, अगदी खुसखुशीत होतात पापड. तीळ 1 चमचा भरून मी टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जिरे सुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. मी जिरे नाही टाकलेले, फक्त तीळच टाकलेले आहेत. आता मी याच्यामध्ये तांदळाचा बॅटर टाकून घेणार आहे. एका हाताने आपल्याला हलवत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपण हळूहळू बॅटर पाण्यामध्ये सोडायचं आहे. आपण थोडं थोडं पीठ पाण्यामध्ये टाकून दुसऱ्या हाताने ते ढवळलं की यामुळे काय होतं, गाठी होत नाही याच्यामध्ये. नाहीतर ना बऱ्याच वेळा काय होतं, आपण आहे ना तांदळाच्या पिठाचं बॅटर एकदम टाकतो आणि नंतर हलवत बसतो आणि त्याच्या गाठी तयार होतात. पण अशा पद्धतीने तुम्ही पाण्यामध्ये हळूहळू बॅटर सोडलं आणि दुसऱ्या हाताने हलवत गेलं ना की याचा अगदी स्मूथ टेक्स्चर तयार होतं. तुम्ही कोणाला तरी मदतीलाही घेऊ शकता. म्हणजे एकाने आहे ना पाण्यामध्ये बॅटर टाकायचं आणि दुसऱ्याने पातेला धरून ते रवीने चांगलं हटून घ्यायचं. आमच्या सासूबाई मला मदत करतायत, त्या रवीने पीठ हटतायत आणि मी आहे ना तांदळाचं बॅटर टाकते आहे थोडं थोडं. अशा पद्धतीने सगळं बॅटर मी टाकलेलं आहे आणि पाणी अगदी बरोबर झालेलं आहे. जेवढं पीठ होतं ना, म्हणजे आपण जे तांदळाचं बॅटर घेतलं होतं ना ते पातेलं भरून घेतलं मी आणि त्याच पातेल्याने 5 पट पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये.
म्हणजे ना तुम्ही एक भांडं सेट करून घ्या, त्या भांड्यामध्ये भांडं भरून तांदळाचं बॅटर घ्यायचं आणि त्याच भांड्याने पाणी मोजून ठेवायचं गरम करायला. म्हणजे एक भांडं बॅटर घेतलं तर 5 भांडी पाणी आपण गरम करायला ठेवायचं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, कारण आहे ना हे बॅटर शिजायला खूप वेळ लागतो. 1 तास आपण हे बॅटर शिजवून घेणार आहोत, यासाठी पाणी आपण जास्त टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि 1 तास आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे पीठ. मध्ये मध्ये हलवायचं सुद्धा आहे. बरोबर 1 तास झालेला आहे. पीठ आता चांगलं शिजलेलं असेल. आपण झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता पिठाचा थिकनेस बघा तुम्ही, अगदी घट्ट असं हे पीठ झालेलं आहे, जाडसर, आणि त्याच्यावरती अशी सायाही आलेली आहे. मग समजून घ्यायचं की पीठ आहे ना अगदी चांगलं शिजलेलं आहे. बरोबर 1 तास आपल्याला हे पीठ शिजवून घ्यावं लागतं. तुम्ही जर हे पीठ नीट शिजवलं नाही ना तर पापड आपण टाकले ना की ते सुकल्यानंतर चिरले जातात आणि सगळे पापड चिरलेले तयार होतात. त्याचबरोबर तळताना सुद्धा त्याचा लगेचच चुरा होतो. त्यामुळे हे पीठ चांगलं शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आता पीठ चांगलं शिजलेलं आहे, गॅस आपण बंद करूया आणि हे पातेलं आता आपण बाहेर घेऊन जाऊया आणि पापड टाकूया. आता हे पापड आपण कॉटनच्या कपड्यावरती टाकणार आहोत. इथे मी प्लॅस्टिकचा पेपर वापरणार नाहीये, कारण हे पीठ खूप गरम आहे, त्यामुळे आपण प्लॅस्टिकवर नाही टाकणार. साबुदाण्याचे पापड आपण प्लॅस्टिकच्या पेपरवर टाकले होते, कारण ते पीठ गरम नव्हतं, त्यामुळे प्लॅस्टिकचा पेपर आपण वापरू शकतो. पण जेव्हा तुम्ही गरम गरम पदार्थ टाकणार असाल कशावर, तर तो प्लॅस्टिकवर नाही टाकायचा. साडी घ्यायची किंवा कॉटनची ओढणी घ्यायची, अशा पद्धतीने आपण कपड्यावरती हे पापड टाकायचे. आपण 1 तास हे पीठ शिजवलेलं आहे, म्हणजे ते किती गरम असेल, त्याच्यामुळे इथे प्लॅस्टिकच्या पेपरचा वापर आपण अजिबात करायचा नाही. एकतर ते अनहायजेनिक सुद्धा आहे आणि प्लॅस्टिक पेपरवर टाकल्यानंतर ते प्लॅस्टिक वितळू शकतं, इतकं हे गरम बॅटर आहे. त्यामुळे मी कॉटनची ओढणी घेतलेली आहे. आधी मी खाली आहे ना जाडसर बेडशीट टाकलेली आहे, त्याच्यावरती ही कॉटनची ओढणी टाकलेली आहे. यामुळे काय होईल, खालची धूळ सुद्धा आहे ना ओढणीला लागणार नाही, म्हणून आपण बेडशीटवरती ओढणी टाकली आणि त्याच्यावरती पापड टाकतो आहोत. माझ्या सासूबाई आणि मी, आम्ही दोघींनीही मिळून हे पापड टाकलेले आहेत, कारण हे बॅटर गरम गरम असतानाच आपण याचे पटपट पळी पापड टाकायचे आहेत. हे तांदळाचं पीठ जसं जसं थंड होईल ना तसं तसं ते घट्ट होत जातं, म्हणून आपण पटपट याचे पापड टाकून घ्यायचे आहेत. बरेच जण आहे ना प्रेस करूनही पापड करतात किंवा प्लॅस्टिकचा पेपर एकावर एक ठेवून लाटूनही पापड करतात, तेही पापड छान होतात. पण असे पळी पापड आहे ना हे अगदी लवकर होतात, अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीनं आपण तांदळाचे पापड करू शकतो या पद्धतीनं, म्हणून आहे ना मी पळी पापड केलेले आहेत. तुम्हाला जर लाटून पापड कसे करायचे किंवा आहे ना प्रेस करून तांदळाचे पापड कसे करायचे हे बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, ती सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल.
आणि हे पापड करताना आहे ना खूप पातळही नाही करायचे, थोडेसे जाडसरच करायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता एक पळी बॅटर घेऊन त्याचा एकच पापड तयार करते आहे मी. हे पापड जाड केले ना की अगदी मस्त खुसखुशीत होतात, खायलाही अगदी छान लागतात. तुम्ही बॉबी खातच असाल ना, बॉबी आपण बाहेरून आणतो ती खातो, एकदम सेम बॉबी सारखे हे पापड लागतात खायला सुद्धा आणि खूप खुसखुशीत सुद्धा होतात. अशा पद्धतीने ना सगळे पापड टाकून घेतलेले आहेत मी. तुम्ही बघा अर्धा किलो तांदळाचे एवढे पापड झालेले आहेत, अगदी भरपूर पापड तयार होतात. हे पापड आता आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहोत दिवसभर आणि संध्याकाळी घरामध्ये घेऊन आपण हे पापड पलटी करायचे आहेत. आता पलटी करताना हे पापड कसे करायचे ते बघा. हे ना ओढणीला अगदी चिकटून बसलेले असतात, म्हणजे कॉटनचं कापड किंवा साडी आहे त्याच्यावरती आपण पापड टाकतो, गरम गरम असतात ते, त्यामुळे ते कपड्याला चिटकून बसतात. मग ते काढताना आपण कसे काढायचे तर कपडा उलटा करायचा, त्याच्या मागे पाणी टाकायचं आणि नंतर पुढून आहे ना ते पापड सैल होतात, ते पापड आपण अशा पद्धतीनं काढायचे. दिवसभर उन्हामध्ये हे पापड मी वाळून घेतलेले आहेत. संध्याकाळी ही ओढणी मी घरात आणलेली आहे आणि बघा ओढणी अशी पलटी करायची, मागच्या साईडला आहे ना असं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे आहे ना पापड सैल होतो आणि तो पटकन निघतो. बघा माझ्या सासूबाई आता हा पापड काढतायत, अगदी पटकन हा पापड निघालेला आहे. पाणी न टाकता तुम्ही पापड काढले ना तर त्याचे तुकडे तुकडे निघतील, त्यामुळे ना आपण कापडाच्या मागच्या साईडला पाणी टाकायचं आणि पापड थोडे सैलसर झाले की मगच पापड आपण काढायचे कपड्यावरून. बघा मी तुम्हाला जवळूनही दाखवते आहे. पापडावरती पाणी टाकायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं आणि 2 ते 3 सेकंदानंतर आपण पापड काढायचा आहे कपड्यावरून. आणि हे पापड आपण परत उन्हामध्ये वाळवणार आहोत. त्यामुळे तुम्ही म्हणाल पाणी टाकल्यानंतर हे पापड परत ओले होतात, पण हे पापड पूर्ण सुकलेलेच नाहीये. आपण आहे ना पाणी टाकून हे पापड पलटी करून परत एकदा उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशीही उन्हामध्ये हे कडकडीत वाळवून घेणार आहे पापड, म्हणजे याला वर्षच काय 2 वर्ष सुद्धा काहीही होत नाही. आता हे बाकीचे राहिलेले पापड सुद्धा आपण अशा पद्धतीनं पाणी टाकून काढून घेणार आहोत. बरेच जण काय करतात, कपड्याला किंवा प्लास्टिकच्या पेपरला तेल लावतात आणि त्याच्यावरती पापड टाकतात. पण तेल लावल्याने काय होतं, या unhali valvanच्या पदार्थांना आहे ना तेलकट वास येतो. वर्षभर आपल्याला हे वाळवण साठवून ठेवायचं असतं, त्याचा तेलकट वास यायला नको म्हणून तेलाचा वापर आपण अजिबात नाही करायचा. कुठलंही वाळवण करताना तेलाचा वापर हा अगदी कमी करायचा, म्हणजे या वाळवणी पदार्थांना वास लागत नाही तेलाचा आणि वर्षभर ते अगदी छान राहतात. आणि तुम्ही बघू शकता पापड हे अगदी सहज निघालेले आहेत आणि अगदी छान झालेले आहेत, गोल गरगरीत, याचे तुकडे अजिबात झालेले नाहीयेत. आपलं बॅटर अगदी चांगलं शिजलं होतं त्यामुळे पापडही अगदी छान झालेले आहेत. तुम्ही जर बॅटर कच्चं ठेवलं ना तर पापडाचे तुकडे पडतात, ते ना एक सलग असे एकसारखे निघत नाहीत, त्याचे तुकडे तुकडे निघतात. पापड एकसारखा निघायला हवा यासाठी आपण बॅटर अगदी चांगलं 1 तासभर शिजवून घ्यायचं आणि नंतरच त्याचे पापड करायचे.
आता सगळे पापड आहे ना मी कपड्यावरून काढून घेतलेले आहेत. आता ही ताटं आहे ना मी उन्हामध्ये ठेवणार आहे परत दुसऱ्या दिवशी. आधी आपण रात्रभर फॅनखाली असं सुकू देऊया आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवून अगदी कडकडीत वाळवून घेऊया आणि मग डब्यात भरून ठेवणार आहोत आपण हे पापड. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आहे ना अगदी चांगले कडक उन्हामध्ये वाळवून नंतरच डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर आहे ना ते अगदी चांगले राहतात, खराब होत नाही. मी हे पापड 2 ते 3 दिवस तरी उन्हामध्ये चांगले वाळवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी परात बाहेर ठेवलेली आहे उन्हामध्ये. अशा पद्धतीनं 2 दिवस मी हे पापड उन्हामध्ये चांगले वाळवून घेणार आहे आणि नंतर ते डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ आहे ना चांगले वाळवून ठेवा, म्हणजे ते वर्ष काय 2 वर्ष सुद्धा अजिबात खराब होत नाही. आणि तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत उन्हामध्ये पापड चांगले वाळवून घेतलेले आहेत मी आणि तीळ लावल्यामुळे बघा किती छान दिसतो आहे पापड. आता हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते आहे आणि तुम्ही बघू शकता किती लहान साईजचा पापड आपण तेलामध्ये सोडलेला आहे, पण तो किती फुललेला आहे. अगदी मस्त खुसखुशीत होतात हे पापड, खायलाही जबरदस्त लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे. तांदूळ आदल्या दिवशी भिजवायचे, वाटायचे आणि दुसऱ्या दिवशी शिजवून पापड करायचे. इतकी साधी सोपी रेसिपी आहे. खूप झटपट हे पापड होतात आणि खायला सुद्धा अप्रतिम लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा सोप्या तांदळाच्या पापडाची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण असेच उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आपण आपल्या चॅनलवरती आता बघणार आहोत. साबुदाणा पापडही मी दाखवलेले आहेत, सांडगे कसे करायचे तेही दाखवलेलं आहे आणि हे पापडही तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा.